नमस्कार मित्रांनो, शिक्षक दिनाच्या खास निमित्ताने आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत प्रेरणादायी शिक्षक दिन चारोळ्या, ज्या आपल्याला आपल्या गुरूंच्या महत्त्वाची आठवण करून देतील. तर चला सुरू करूया आणि वंदन करूया आपल्या जीवन घडवणाऱ्या गुरूंना. श्रम, ज्ञान आणि प्रेमाचा संगम आहे शिक्षकांची ओळख. त्यांच्या शिकवणीनेच सजते विद्यार्थ्यांच्या प्रगतीची वाट. त्यांच्या आशीर्वादाने उजळते प्रत्येक क्षण आणि दिशा. शिक्षक दिनी नमन करूया त्यांच्या प्रेमळ मार्गदर्शनाला. अक्षरांच्या ओळखीपासून स्वप्नांना आकार दिला. गुरूंच्या शिकवणीने विद्यार्थ्यांना मार्ग मिळाला. त्यांच्या मार्गदर्शनाने फुलतो जीवनात उज्ज्वल प्रकाश. शिक्षक दिनी वंदन करू ज्ञानाचे हे आधार. गुरूंच्या शिकवणीनेच फुलते जीवनाची बाग. त्यांच्या आशीर्वादाने साकार होतो प्रत्येक स्वप्नाचा भाग. शिक्षक दिनी नमन करू त्या दीपस्तंभ गुरूंना. जीवनाला देतात मार्गदर्शन, घडवतात स्वप्नांना. शिक्षक म्हणजे प्रेरणा, शिक्षक म्हणजे शक्ती. त्यांच्या शिकवणीत दडलेली जीवनाची समृद्धी. विद्यार्थ्यांचे जीवन घडतात त्यांच्या आशीर्वादाने. या शिक्षक दिनी मनपूर्वक करू आपण त्यांचा सन्मान. विद्येच्या वाटेवर चालताना गुरु धरतात हात. अंधारात दीप बनून करतात मार्ग प्रकाशमान. गुरूंचे उपकार अमोल, नाही त्यांना तोड. शिक्षक दिनी करूया त्यांना मनपूर्वक नमन. ज्ञानाचा दरवळ पसरतो शिक्षकांच्या शब्दात. विद्यार्थ्यांचे आयुष्य सजते त्यांच्या संस्कारात. प्रत्येक यशामागे असतो गुरूंचा आधार. शिक्षक दिनी नमन करू त्यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनासाठी. कठोर शब्दात दडलेली प्रेमाचीच ओढ. गुरूंच्या मार्गदर्शनाने खुलते भविष्याची दिशा. त्यांच्या शिकवणीत आहे जीवनाचा खरा सार. शिक्षक दिनी करूया त्या ऋषितुल्यांना नमस्कार. शिक्षक म्हणजे प्रेरणा, शिक्षक म्हणजे दीप. ज्ञानाच्या किरणांनी करतात जीवनात उजाळा. संस्कारांनी सजवतात विद्यार्थ्याचे जीवन. शिक्षक दिनी वाहूया त्यांना कृतज्ञतेचा सन्मान. फळ्यावर उमटलेली अक्षरे बनतात जीवनाचा पाया. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली उजळतो ज्ञानाचा दिवा. कृतज्ञतेची फुले अर्पू त्यांच्या चरणी खास. शिक्षक दिनी करूया गुरूंच्या चरणी प्रणाम. फळ्यावर उमटणारी अक्षरे स्वप्नांना आकार देतात. गुरूंच्या शिकवणीतूनच विद्यार्थी उंच भरारी घेतात. प्रत्येक यशामागे असते त्यांच्या आशीर्वादाची साथ. शिक्षक दिनी करूया त्यांना मनपूर्वक नमन खास. मित्रांनो, तुम्हाला या शिक्षक दिनाच्या चारोळ्या आवडल्या असतील तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत आणि शिक्षकांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कविता, चारोळ्या आणि विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या आवडत्या शिक्षकाचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.